हा मॅन्युफॅक्चर आपला मेट्रो हेल्थकेअर लिमिटेड, हैदराबाद, तेलंगणा येथे आपला सिझुमॅब 400 कंपनीतील इंजेक्शन हे तयार तिथे मॅन्युफॅक्चर झालं होतं आणि गुजरातचा हा डिस्ट्रीब्युटर आहे, त्यांनी इथे डिस्ट्रीब्यूट करून जवळजवळ आपण 3 वॉइल्स आपण तपासाकरता घेतलेला आहे, 2 वॉइल्स आणि एक आपण सॅम्पल म्हणून तसं ठेवण्यात आलेला होता. आणि हे जेव्हा आम्हाला कळलं 2023मध्ये, ते आपण ताबडतोब हैदराबादला पाठवून ते कंपनी जिथे प्रोडक्शन होतो त्यांचं वॉईल आणि आपल्याकडचं जे वॉईल आहे ते सगळं पाहिल्यानंतर आपल्याला हे बोगसिटी आम्हाला माहिती मिळालं आणि त्या दृष्टिकोनातून आपण ताबडतोबीने कारवाई करून त्याला आपण आपल्या लॅबमध्ये पाठवलेलं, त्यांचा अहवाल आणखीन प्राप्त आहे. लवकरच ते प्राप्त झाल्यानंतर आपण ह्याच्यावर कारवाईसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण केलेलं आहे. FIR सुद्धा दाखल झालेला आहे गोवंडीमध्ये, ठाण्यामध्ये. जवळजवळ कलमे आपण 420, 468, 471, 476, 34 ऑफ IPC आणि आमच्या ड्रग्ज आणि कॉस्मेटिक ॲक्टच्या अंतर्गत 17 ख, 18 क अशा प्रकारचा आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये 27मध्ये लाईफ इम्प्रिझनमेंटसुद्धा ह्याच्यामध्ये आहे, ते सुद्धा आपण दाखल केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा. आणि ह्याच्यामध्ये हे थांबण्याकरता दृष्टिकोनातून आपण आमच्या विभागाच्या माध्यमातून दर महिन्याला आपण 10-10 जे आमचे ड्रग इन्स्पेक्टर्स आहेत त्यांना आपण प्रत्येक महिन्याला त्यांनी 10 केसेस पाहायला पाहिजे, इन्स्पेक्शन केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारला अहवाल पाठवला पाहिजे अशा प्रकारचा निर्देशसुद्धा आपण दिलेला आहे. वेळोवेळी आपण इन्स्पेक्शन होत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण योग्य दृष्टिकोनातून आपण कारवाई करत आहोत.
हे दोन प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित राहिले आहेत. यासाठी लागणारा कच्चा माल व पॅकिंग कुठून आणले गेले, जसे विक्रीसाठी कोठे कोठे गेले याचा तपास अहवाल आपल्याकडे आला आहे काय? आणि आपण जे बनावट औषध व इंजेक्शन विक्री होणार आहे नाही याची उपाययोजना काय केली आहे?
सभापती महोदय, आत्ताच मी सांगितलं की आमचे जे ड्रग इन्स्पेक्टर्स आहेत हे वेळोवेळी तपासणी करत असतात आणि ह्याच्यामध्ये हा माल कच्चा माल काय आलेला नाही, हा इंजेक्शन जे तयार होतो, मॅन्युफॅक्चर होतो ते आपला हैदराबाद येथे तेलंगणामध्ये स्टेटमध्ये होत असतो आणि त्या दृष्टिकोनातून तिथे मॅन्युफॅक्चरिंग आहे, परंतु डिस्ट्रीब्युटर हा सुरतचा आहे आणि तिथून डिस्ट्रीब्युशन इथे झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या लक्षात आल्यानंतर ताबडतोबीने आपण 2 वायल सीज केल्यानंतर आपण ताबडतोब लॅबमध्ये पाठवलेलं, त्याचा अहवाल हा प्राप्त आहे. तरीसुद्धा आपण जे आताच मी सांगितलं ह्याच्यामध्ये जवळजवळ आपण 5 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि त्यांच्यावर सगळं तपास सुरू आहे. कारण की हा ह्याच्यामध्ये फार मोठा लिंक आहे, म्हणजे गुजरातपासून तेलंगणा, तेलंगणापासून आपलं महाराष्ट्रामध्ये. तर हे जे रॅकेट आहे ह्या रॅकेटचा तपासणी करण्याकरता थोडाफार वेळ लागेल, परंतु आपण हा चौकशी पोलीस विभागाच्या माध्यमातून सुरू आहे.
हा, शशिकांतजी शिंदे.
सभापती महोदय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत. खरं म्हटलं तर गुजरात रॅकेट आता ड्रग्समध्ये पण आलं, ह्याच्यामध्ये पण आलं. नक्की गुजरात भेसळचं केंद्रबिंदू झालं कळत नाही, परंतु मला तुम्ही उत्तर देताना सांगितलं की हे फार मोठं रॅकेट आहे आणि या रॅकेटचा शोध लावण्यासाठी वेळ लागणार आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांनी बाईंनी विचारलेला प्रश्न जो महत्वाचा आहे की हे रॅकेट आपल्याला लिंक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याची व्याप्ती वाढू नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. बाहेरच्या रॅकेटचा आपण उद्ध्वस्त करण्याची मग ते केंद्रातली मदत घेऊन आपण करा, परंतु आता जो प्रश्न आहे त्या भेसळीच्या संदर्भामध्ये तुम्ही कारवाई करण्यासाठी राज्य सरकार काय पाऊल उचलणार एवढं सांगा.
अगोदरच मी सांगितलेलं आहे सभापती महोदय की आमच्याकडे जे इन्स्पेक्टर्स आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, प्रत्येक तालुका जिल्ह्यामध्ये आहेत, तर त्या दृष्टिकोनातून हा आपण त्यांना टार्गेटच देतो की आपण हा कारवाई झाला पाहिजे आणि कारवाई करून त्यांनी अहवाल आपल्याकडे दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळं तपासणं त्यांचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून आपण त्यांना निर्देश देत असतो, त्यांचा आपण रिव्ह्यू घेत असतो दर महिन्याला आणि त्या दृष्टीने आमचा देखरेख त्यांच्यावर आहेच. हा आपल्याला थोडा आपल्याला माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब आपण कारवाई केलेला आहे.
गिरकरांचं झालं की परत देते तुम्हाला.
बनावट औषधं व बनावट इंजेक्शन हे खरं म्हणजे जनतेच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. अनेक लोक यामध्ये दगावलेले आहेत. तर माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांना आता आपण पकडलाय त्यांना मनुष्यवधाचा जो 304 गुन्हा आपण त्यांच्यावर लावणार का?
आताच मी सांगितलेलं आहे सभापती महोदय की ह्यांच्यावर सगळे आपण जे आपण ते 304चा आम्ही चौकशी करू, जर आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला करता आला तर ते सुद्धा करू, कारण की ह्याच्यामध्ये आपण 27 अंतर्गत लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, ते मी आताच सांगितलं की त्या या कलमांतर्गत जर आपल्याला सगळं हे चार्जशीट आपण दाखल केलं आणि त्याच्यावर कारवाई आपल्याला म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंट आहेच.
मी
मंत्री महोदय उत्तर देत आहेत. मला फक्त एकच सांगायचं आहे की आपण अशा प्रकारे जबाबदारी दिल्यानंतर जिथं अशा प्रकारची औषधं सापडली त्या अधिकाऱ्यावर जबाबदारी दिल्यानंतर अशी किती केसेस झाल्या, त्याच्यावर काय कारवाई, अधिकाऱ्यावर जबाबदारी दिली त्यांच्यावर कारवाई केली का? अशा पद्धतीने तुम्ही कारवाई केली असेल तर त्याच्याबद्दलचा खुलासा.
सध्या हे माहिती माझ्याकडे नसल्यामुळे मी सगळं पटलावर ठेवतो, सगळं पूर्णपणे आपलं सगळं माहिती ठेवतो.
पहा, हे जे सगळं आपल्याकडचं डिपार्टमेंट आहे अतिशय.